ज्यांच्या नावातच ज्ञान आणि ईश्वर वसलेला आहे असे संत ज्ञानेश्वर, ज्यांना सर्व भागवत भक्त माऊली ही प्रेममय हाक देतात. आपल्या नावाचा अर्थ आपल्या जीवनातून दाखवून देणारा हा अवलिया. माऊली, तुम्हाला शिरसाष्टांग नमस्कार. माऊलींनी ज्ञानेश्वरीची सुरुवात ईश्वराच्या आद्य रूपास आणि वेदांच्या निर्मात्यास स्मरून केली. ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या म्हणजेच अठराव्या अध्यायाचे समापन पसायदान या अनंत साधारण प्रार्थनेने केले. खरंच आयुष्यात इतके मोठे कार्य करून ज्ञानेश्वरांनी आद्य ईश्वराकडे स्वतःसाठी काही मागितलेच नाही. आपण आता या विश्व प्रार्थनेचा अर्थ पाहू. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. या विश्वात्मक म्हणजेच विश्वाच्या कणाकणांमध्ये भरून असलेल्या माझ्या भगवंता, माझ्या वाणीचा यज्ञ तुझ्या कृपेमुळे अखंड चालू आहे. त्या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावे आणि मला हे प्रसादाचे दान द्यावे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतान परस्परे जडो मैत्र जीवांचे. या जगामध्ये जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यातल्या त्या वाईट प्रवृत्तीचा नाश कर. मनुष्यामधील वाईट गुण काढून टाक आणि दुष्प्रवृत्ती काढून टाकल्यावर त्यांच्या सत्कर्मांमध्ये वाढ कर. हे जर केलेस तर नक्कीच या पृथ्वीतलावरील सर्व जीव प्रेममय होऊन जातील. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. जगामध्ये पाप हे फक्त अज्ञानरूपी अंधारामुळे आहे. हा अंधार नाहीसा होण्यासाठी जगात स्वधर्मरूपी म्हणजेच माणुसकीरूपी सूर्याचा उदय होवो. प्राणीमात्रांच्या मंगल इच्छा पूर्ण होवोत. म्हणजेच माणुसकी हा धर्म जर आचरणात आणला तर प्राणीमात्रास इच्छेप्रमाणे सर्व काही मिळेल. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतू भूता. या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ लोकांची सदैव उत्पत्ती होत राहो. सध्या नश्वर गोष्टींवर निष्ठा असणारी प्रवृत्ती वाढत आहे. धनसंपत्तीलाच सुख मानणारे लोक नकोत, तर आत्म्याचे चिरंतन सुख मागणारे लोक जन्मास यावेत. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पीयूषाचे. ईश्वरनिष्ठ लोक म्हणजेच संत हे कल्पतरूंचे उद्यान आहेत, चेतनारूपी चिंतामणीरूपी गाव आहेत. त्यांची वाणी म्हणजे जणू अमृताचे समुद्र आहेत. कल्पतरू किंवा चिंतामणी म्हणजे जे मन इच्छिल त्याची पूर्तता करणाऱ्या गोष्टी. जर ईश्वरनिष्ठ लोकांशी संग ठेवला तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही, असा या ओवीचा मतितार्थ. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. जो मनुष्य चारित्र्यावर कोणताही डाग नसलेला चंद्रच आहे आणि रागीट स्वभाव नसणारा ज्ञानरूपी प्रकाशाचा सूर्यच आहे, त्याला सदैव सज्जन लोकांचाच संग मिळतो व त्याचे सोयरेही अगदी त्याच्यासारखेच होतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. विश्वामध्ये म्हणजेच तिन्ही लोकातील लोक सर्व सुखी होऊन अखंड या आदिपुरुषाची भक्ती करत राहोत.
तसे पाहता सर्व सुख मिळाल्यानंतर भगवंत भक्तीकडे जाण्याची लोकांची इच्छा कमी होत जाते आणि ते न होण्याची मागणी माऊली करतात.
आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होवावेजी. आद्य भगवंताने जे वेद आणि ग्रंथांची निर्मिती केली आहे त्या ग्रंथांचा अभ्यास हेच लोकांच्या जीवनाचे लक्ष्य व्हावे आणि त्याच ग्रंथांमध्ये दिलेल्या मार्गदर्शनानुसार आयुष्य व्यतीत करावे आणि दृष्ट आणि अदृष्ट दोन्ही प्रकारचे विजय मिळावेत. जीवनातील कठीण प्रसंगावरचा उपाय हा नेहमीच मार्गदर्शक ग्रंथ आणि वेगवेगळ्या पुस्तकांमधून आपल्याला भेटतो. ग्रंथांना जीवन माना आणि जीवनच बदलून टाका, हे माऊलींचे म्हणणे. येथ म्हणे श्री विश्वेश्वरायो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. तेव्हा विश्वाचे राजे सद्गुरू निवृत्तीनाथ प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात आणि म्हणतात की तुझी ही इच्छा सफल होईल. असा प्रसाद मिळाल्यावर ज्ञानेश्वर महाराज सुखी होतात. तर असा हा या विश्व प्रार्थनेचा गूढार्थ. ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या नऊ हजार ओव्यांचे हे सार आहे. एका आदर्श समाजव्यवस्थेचे स्वप्न या जगन्माऊलींनी आठशे वर्षांपूर्वी पाहिले. आजतागायत अखंड आषाढी वारी सुरू आहे. लाखो लोक या भक्तिसागरात बुडून सदैव आळंदी ते पंढरपूर हा भक्तीचा सेतू बांधत आहेत. तुम्हाला मराठी प्रमाणभाषेतील अर्थ सांगणारा हा पसायदानाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि सर्वांना
धन्यवाद.